भागात आता पावसाला एकदम चांगला असं पोषक वातावरण देखील आपल्याला बघायला मिळत आहे. बहुतांश भागात आता पावसाने चांगला जोर धरलेला आहे. काही भागात सध्या मुसळधार पाऊस सुरू असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलेलं आहे. विदर्भामध्ये धुमधडाक्यात पावसाने आज आगमन केलेलं आहे. हाच पाऊस आता उर्वरित महाराष्ट्रात लवकरच आगमन करणार असून मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज आपल्याला बघायला मिळणार आहे. नेमक्या कोणत्या जिल्ह्यात आता पावसाचा अंदाज आहे, त्या जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे सर्व काय आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत लक्ष देऊन बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाची बातमी रोजची रोज सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये आपण जिल्ह्यांची नावे, तालुक्यांची नावे सांगणार आहोत. तुम्ही देखील तुमचा जिल्हा कोणता आहे ती कमेंटमध्ये सांगा. तुम्ही जर तुमच्या जिल्ह्याचे नाव कमेंटमध्ये सांगितले तर आम्ही देखील तुमच्या जिल्ह्याचा अंदाज नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला पाहूयात आता राज्यातील सविस्तर हवामानाचा अंदाज. तर आता सध्या जर बघायला गेलं तर राज्यातील काही भागात चांगला जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. येत्या 2 तासात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता लवकरच आता काही भागामध्ये तयार होणार आहे. यामुळे आता चांगला पाऊस राज्यातील बहुतांश भागात आपल्याला बघायला मिळू शकतो असं म्हटलं तरी काही हरकत नाहीये. पावसाची तीव्रता व्याप्ती गरमीमुळे आता बघायला मिळत आहे. येत्या 2 तासात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सेलू परतूरच्या भागात सक्रिय होणार आहे. सेलू, परतूर, जिंतूरचा भाग असेल या भागामध्ये त्या 2 तासात तुफान पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. त्यामुळे या सर्व भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. मात्र आता सध्या पावसाची गरज देखील या भागात होती, तर आता पावसाची चिंता मिटणार आहे. काही भागात मध्यम पाऊस तर काही भागात जोरदार पाऊस राहील. तसेच इकडे अंबडचा जो भाग आहे, अंबडच्या भागामध्ये सेलूच्या उत्तर साईडला देखील चांगला पाऊस राहील. तसेच जालना या भागात लवकरच पावसाचं जोरदार आगमन होणार आहे. कारण सध्या स्थितीला जर विचार केला तर काही भागात खूप तीव्र पावसाचं आपल्याला प्रमाण बघायला मिळत आहे. यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सुरू झालेला आहे. पुसदच्या भागात येत्या 2 तासात खूप तीव्र पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी शेतामध्ये पाणी साचेपर्यंत पाऊस होत चालल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. अचानकपणे एवढं वातावरण आज सक्रिय झालेलं आहे. काही भागात तर पाऊस आता आपल्याला जे आहे ते कमी पाहायला मिळत होता, त्या भागातच पावसाने आता जोर वाढवलेला आहे. त्या ठिकाणी चांगला पाऊस होत आहे, त्यामुळे त्या भागातील शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळतोय. तसंच इकडे मेहकरच्या भागात येत्या 2 तासात तुफान पावसाची शक्यता आहे. मेहकरचे बहुतांश भाग पाऊस घेणार आहे. या ठिकाणी बघू शकता रिसोडच्या भागात आता पावसाचं आगमन होणार. रिसोड, रिथाडचा भाग असेल, लोणी, लोणारचे भाग असेल, या ठिकाणी जोरदार पावसाचं असं आगमन होणार आहे. त्यामुळे काळजी करायची नाहीये. वाशिम जिल्ह्यात देखील लवकरच चांगला पाऊस येत आहे. मंगळूरपीर, कारंजा, परतूरचा भाग असेल, या भागात देखील पावसाची व्याप्ती ही आपल्याला चांगल्या स्वरूपात बघायला मिळणार आहे. पावसाचा अंदाज चांगल्या स्वरूपाचा या भागात राहील असंच आपल्याला दिसून येत आहे. तीव्रता देखील पावसाची आपल्याला मोठ्या प्रमाणात बघायला मिळणार आहे. लवकरच इकडे माजलगावच्या भागाकडे पाऊस येईल. माजलगाव, पाथरी, परभणीच्या भागात, पूर्णाच्या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार अशा पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. तर चला अजून कोणत्या भागात अधिक पावसाची शक्यता आहे आता त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यात पावसाळी वातावरण कसं राहील ते बघायला मिळेल. कारण आता पावसाचा जोर राज्यामध्ये खूप वाढत चाललेला आहे. आता काही भागात सध्या पाऊस जरी नसला तरी पुढच्या 2 तासात वातावरण बदलणार आहे. रात्री उशिरापर्यंत खूप मोठ्या प्रमाणात वातावरणात बदल होणार आहे. तर चला उर्वरित जिल्ह्यांची माहिती आपण बघूयात.
यामध्ये जर विचार केला तर सेलू, परतूरच्या भागात आता पाऊस जोर धरणार आहे. यामध्ये बहुतांश भागात पावसाची शक्यता ही गरमीच्या लेवलमुळे पाहायला मिळत आहे. आज विजांच्या कडकडाटासह पावसाचं आगमन या ठिकाणी होणार आहे. तुमच्या भागात जर पाऊस सुरू असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. लोणार, चिखली, सिल्लोडच्या भाग असतील, कन्नडचे भाग असतील, छत्रपती संभाजीनगरचे काही भाग असतील, या भागात मध्यम ते जोरदार पाऊस अशी हजेरी लावणार आहे. त्यामुळे काळजी करण्याचं कारण नाही. खामगाव, अकोला, पाचोऱ्याचा भाग असेल या ठिकाणी देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. हिंगोली, उमरखेड, पुसद, कारंजा, यवतमाळचा भाग असेल या ठिकाणी देखील चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. पुसदच्या देखील बहुतांश भागात पावसाची व्याप्ती देखील अधिक राहण्याचा अंदाज आहे. यवतमाळ मध्ये देखील चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो, हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. तसेच इकडे जळगावपर्यंत पावसाची आज आगेकूच असून मध्यम ते जोरदार पाऊस येत्या 2 तासात जळगावच्या भागात हजेरी लावणार आहे. भुसावळ तसेच इकडे जर विचार केला त्या आसपासचे भाग आहेत, तसेच मखानपूरचा भाग असेल, उधालीचा भाग काय आहे या ठिकाणी देखील चांगला पाऊस राहणार आहे. जामनेरचा भाग आहे, बोदवडचा भाग आहे, पिंपरी गावलीचा भाग असेल या भागात मध्यम ते जोरदार पावसाचं आगमन लवकरच येत्या 2 तासात होणार असून तीव्र स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे महाराष्ट्राच्या दिशेने सरकत आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाही, कारण मोठ्या प्रमाणात वातावरणात बदल झालेला असून तीव्र स्वरूपाचे पावसाळी वातावरण आता या भागाकडे हजेरी लावण्याचा अंदाज आपल्याला मॉडेलच्या नुसार बघायला मिळत आहे. मोठे बदल वातावरणात झालेले आहेत. तसेच एकंदरीत विचार जर केला तर आता काही भागात मुसळधार ते अतिशय मुसळधार पावसाची शक्यता देखील बघायला मिळणार आहे. तर चला आता नेमक्या कोणत्या भागात जोरदार पाऊस येत आहे, येत्या 2 तासात अजून काही भागात पाऊस वाढणार आहे व सध्या कोणत्या भागात पाऊस सुरू आहे ते देखील सांगतो, जेणेकरून तुम्हाला कळेल की आपल्या आसपासच्या भागात कुठे पाऊस सुरू आहे का नाही. त्यावरून तुम्ही देखील अंदाज लावू शकतात की तो पाऊस आपल्याकडे येईल का नाही. तर चला आता पुढच्या जिल्ह्यांची आपण माहिती बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता यवतमाळला पाऊस सुरू आहे. यवतमाळ जिल्ह्यातील बऱ्याच भागामध्ये पावसाने हजेरी लावण्यास सुरुवात केलेली आहे. नेर, दरवा, रुईच्या भागात देखील पावसाने हजेरी लावण्यास आता सुरुवात केलेली आहे. मध्यम ते काही भागात मुसळधार पावसाची हजेरी आपल्याला बघायला मिळत आहे. यवतमाळ जिल्ह्यात पावसाचा जोर आणखीन वाढण्याचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. यवतमाळ, पुलगावच्या भागात असेल या ठिकाणी मध्यम ते जोरदार अशा पावसाची शक्यता आहे. नेर, दरवा विजांच्या कडकडाटासह पाऊस राहील. वाडकी, पुणे, हिंगणघाट, चिमूरच्या भागात देखील मध्यम ते जोरदार, काही भागात मुसळधार देखील पाऊस अपेक्षित आहे. त्यामुळे या सर्व भागातील शेतकऱ्यांनी लक्षात ही बातमी ठेवायची आहे, कारण आता कोणत्याही क्षणी पावसाचा जोर रात्री उशिरापर्यंत देखील राहण्याची शक्यता आहे. तीव्रता देखील पावसाची आता वाढणार आहे. जोरदार पाऊस आता नंतर काही तासातच अजून तीव्रता देखील धरणार आहे. तसेच इकडे उमरेड, चिमूर, हिंगणघाटचे भाग असतील या ठिकाणी देखील आता पावसाने जोर धरलेला आहे. अजून पावसाची शक्यता वाढण्याचा अंदाज आहे. देसाईगंज, आरमोरीचा भाग असेल, पवनी, उमरेडचा भाग असेल, बेटुमरीचा भाग असेल या ठिकाणी देखील मध्यम ते काही भागासाठी जोरदार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. तीव्रता देखील आपल्या पावसाची तीव्रता जी आहे ते अधिक बघायला मिळू शकते. हे देखील बातमी लक्षात घ्यावी. मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बहुतांश भागाकरिता हा पाहायला मिळू शकतो. हे देखील शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा आहे. तसेच इकडे अमोरी, देसाईगंज, पवनी, उमरेड, बुटोमरीचा भाग असेल, कोंडोली, काटोल, आष्टी, आर्वी, मोझरीचा भाग असेल, मोर्शी, वरुड, नरखेड, सावनेरचा भाग असेल या सर्व भागामध्ये पावसाची शक्यताही आपल्याला बघायला मिळणार आहे. मध्यम ते काही भागासाठी जोरदार अशा पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळू शकतो, हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये लवकरच पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. चंद्रपूर, राजुरा, भद्रावतीचा भाग असेल, या ठिकाणी सिंदेवाहीचा भाग असेल, गडचिरोलीच्या बहुतांश भागामध्ये पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. तीव्रता देखील अधिक राहील. मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज या भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो, हे देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घेणं गरजेचं आहे, कारण जोरदार ते अतिशय जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. तर चला आता मोठं पावसाळी क्षेत्र कोणत्या दिशेने पुढे सरकत आहे, आता त्या जिल्ह्यांची व तालुक्यांची नावे देखील आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता लवकरच तीव्रता पावसाची आधी गंगाखेड परळीला देखील सुरू होण्याचा अंदाज आहे. मात्र तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. तसेच कंधार, अहमदपूरच्या भागात, माजलगाव, पाथरीपर्यंत पावसाची शक्यता आहे. बसमत, परभणी, पूर्णा, नांदेडच्या भागापर्यंत भोकरचे काही भाग असतील या ठिकाणी देखील लवकरच पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळू शकते, अशा प्रकारचा अंदाज आहे. काही ठिकाणी मध्यम पाऊस राहील तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. तीव्रता काही भागासाठी अधिक देखील राहू शकते, हा अंदाज देखील शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा. मध्यम ते जोरदार पाऊस आता हजेरी लावत आहे. वाशिम जिल्ह्यात पावसाने आत्ताच आगमन केलेलं आहे. अजून पावसाचा जोर वाढणार आहे व उर्वरित ज्या भागात पावसाची कमतरता आहे त्या ठिकाणी लवकरच जोरदार पावसाचं आगमन होईल. नागपूर जिल्ह्यात देखील आता चांगल्या पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. नागपूरच्या बहुतांश भागात पावसाचा अंदाज जे आहे ते आपल्याला पाहायला मिळू शकतो, हे देखील लक्षात घ्यावे. मध्यम ते जोरदार अशी शक्यता ही आपल्याला पावसाची नागपूर देखील जिल्ह्यामध्ये बघायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्यात पाहायला मिळणार आहे. लवकरच अहिल्यादेवी नगर भागापर्यंत पावसाची व्याप्ती देखील राहू शकते असा अंदाज आहे. आता जर विचार केला तर येत्या 2 तासात किंवा रात्री उशिरापर्यंत जोरदार पावसाची शक्यता आहे. तोपर्यंत कोणत्या भागात चांगला पाऊस हजेरी लावून जाईल आता त्या जिल्ह्यांची नावे बघूयात, कारण काही भागात गरमीची लेवल वाढल्यामुळे पावसाची देखील आता शक्यताही बघायला मिळणार आहे. आता पावसाचं क्षेत्र आता 5 ते 10 जिल्ह्याकडे नवीन सरकत आहे. ती जिल्हे कोणते आहेत तर तुम्हाला सांगत आहे. आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर या ठिकाणी बघू शकता आता जो अंबडचा भाग असेल, गेवराई, पाथरी, माजलगावचे भाग असतील या भागात एक पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. चांगल्या पावसाची शक्यता आहे. गंगाखेड, पूर्णा, नांदेड, परभणीचे भाग असेल या ठिकाणी देखील मध्यम ते काही भागात जोरदार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. परळी, अहमदपूर, कंधार, मुखेडचा भाग असेल या ठिकाणी देखील बर्दापूरच्या भागात केज तालुक्यापर्यंत पावसाचा अंदाज आहे. मात्र या ठिकाणी सर्वदूर पाऊस पडणार नाहीये. तुरळक भागात का होईना पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी बघायला मिळत आहे. काही भागामध्ये अतिशय जोरदार ते तीव्र स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच इकडे जो आता सातारा सांगलीचा भाग आहे या ठिकाणचे शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत आहे. तर या ठिकाणी हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज आहे. लवकरच इकडे बार्शीच्या भागात, वैरागच्या भागात काही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. कुरुडवाडीचे काही भाग असतील, अकलूजचे काही भाग असतील, या भागात देखील पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, अकलूजच्या भागात पावसाचा अंदाज आहे. तसेच फलटण, लोणार, बारामती, इंदापूरच्या भागात, वाईच्या भागात, साताराचा भाग असेल या ठिकाणी देखील, वडूजच्या भागात, मायणीच्या भागात देखील पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. मध्यम ते काही भागात जोरदार अशा पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते, हे देखील लक्षात घ्यावे. काही ठिकाणी अतिशय तीव्रतेसोबत हा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे, अशा प्रकारचा अंदाज आहे. तसेच बार्शी, पेठ, लातूरचे भाग आहेत, तसेच त्याच्या आसपासचे इकडे मुरुडचा भाग आहे, या ठिकाणी देखील औसा, किनवटचा भाग असेल, या ठिकाणी शिरूर पालच्या भागात देखील पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. अहमदपूरचा भाग असेल, अहमदपूरच्या देखील काही भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. नांदेड जिल्ह्यात पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. नांदेड जिल्ह्यातील देखील काही भागात पावसाची तीव्रता आता वाढतानाचा अंदाज आपल्याला बघायला मिळू शकतो. तर चला आता जोरदार पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे व कोणत्या जिल्ह्याकडे आता हे पावसाळी वातावरण सरकत आहे ते सांगतो. कारण मोठं पावसाळी वातावरण हे विदर्भावर आता सक्रिय झालेलं आहे. याचा प्रभाव आता कोणत्या जिल्ह्याकडे पुढे चालून होणार आहे, आता ते जिल्हे एक आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता मुसळधार पावसाची शक्यता नेर तालुका, कारंजा, मूर्तिजापूर, अमरावतीला देखील आहे. मोझरी, आर्वी, आष्टी, काटोल, कोंडोली, नागपूर, सावनेरचा भाग असेल, मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज लवकरच या भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो, अशा प्रकारची शक्यता आहे. तीव्रता देखील पावसाची मोठ्या प्रमाणामध्ये या भागाकरिता राहणार आहे, हे देखील गोष्ट लक्षात घ्यावे. मध्यम ते अतिशय तीव्रतेचा पाऊस, जोरदार स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये आता चांगली हजेरी लावणार आहे, चांगली शक्यता या ठिकाणी बघायला मिळणार आहे. नागपूरच्या भागामध्ये, भंडाराच्या भागात, उमरेडच्या भागात मध्यम स्वरूपाचं तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहणार आहे. तर नांदेड जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला उत्तर साईडला चांगल्या स्वरूपाच्या पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. लवकरच आता एक ऐसाबाद म्हणून जो भाग आहे या भागातून, आदिलाबादच्या भागातून नांदेडकडे, उमरखेडच्या भागाकडे एक मोठं पावसाळी क्षेत्र आता आगमन करणार आहे. या ठिकाणी चांगली हजेरी लावणार आहे. मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बहुतांश भागात पाहायला मिळू शकतो, हे देखील लक्षात घ्यावे. मध्यम ते जोरदार असा पावसाचा अंदाज आपल्याला बहुतांश ठिकाणी दिसून येत आहे. बहुतांश भागात चांगली हजेरी पावसाची लागत आहे असं म्हटलं तरी काय हरकत नाहीये. तीव्रता देखील पावसाची चांगली वाढलेली आहे. व्याप्ती देखील आता चांगली मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे, तालुका कोणता आहे, कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तुमच्या जिल्ह्यात नेमका कधीपर्यंत पाऊस येऊ शकतो त्याबाबतचा अंदाज आपण या चॅनलवरती नक्कीच देणार आहोत. त्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला लाईक करून इतर शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.